मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! आतंकवादियों की हरकत नहीं सहेगा हिंदुस्तान। नहीं सहेगा हिंदुस्तान। आतंकवादियों की हरकत नहीं सहेगा।
काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा शहरातील भाजप पक्षांकडून निषेध करण्यात आला. या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या वतीने श्रद्धांजली सभा आयोजित करण्यात आली. शहर भाजपच्या वतीने जयस्तंभ चौक परिसरातील हुतात्मा स्मारक येथे भाजप शहराध्यक्ष मंगेश यादव यांच्या नेतृत्वाखाली मेणबत्ती जाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. तर यावेळी दहशतवाद्याच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा दहशतवाद्यांना चोख उत्तर देतील, असे यादव यांनी सांगितले. यावेळी राजेश खंडेलवाल, राज हाडोंती, कपिल गायधने, रमेश वैद्य, उज्ज्वल रायबोले, लालसिंग यादव, सुनील सिला, समीर यादव, नरेंद्र डोंगरे, गायत्री यादव, कुणाल सोलंकी, स्वयं यादव, अक्षय श्रवणकर, प्रभा राऊत, विशाल अलकिटवार तसेच मोठ्या संख्येने भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल 90 टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर 1, राम मंदिर रोड, Kamptee. Mobile number 7875751810.